नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात दिसू शकतो. एक मी अंदाज सांगणार आहे, त्याचं कारण सांगतो. तर तुम्हाला माहिती आहे, बकासूर आपल्याला गेल्या मौजे काझड मैदानात नाही दिसला, काल मौजे सातेवाडी मैदानात नाही दिसला. तर काझड मैदानावेळी तुम्हाला माहिती आहे त्याचं नियोजन झालेलं होतं, पण अचानकपणे कॅन्सल झाला होता. सेम सातेवाडीला देखील झालेलं आहे. तर त्याचं कारण तुम्ही हा बॅनर बघू शकताय. मामांचे चुलते हे ऑफ झाले आहेत. हेच कैलासवासी लक्ष्मण विठोबा सालुंके यांचा आज दशक्रिया विधी आहे. या बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यामुळे बकासूर आपल्याला दोन मैदानात दिसला नव्हता. आज त्याचं दशक्रिया विधी आहे आणि 13वा मला वाटते बुधवारी असेल, सॉरी मंगळवारी 13वा कार्य, त्याच्यानंतरच आपल्याला बकासूर पलताना दिसू शकतो असं मला वैयक्तिक वाटते. कदाचित जर उद्या पलताना दिसला तर दिसू शकतो आदतच्या मैदानात, पण बहुतेक 13वा कार्य झाल्यानंतरच दिसू शकतो. म्हणजेच काय, 30 ऑक्टोबरला जे विनाप्रवेश मैदान आहे त्या विनाप्रवेशच्या मैदानात आपल्याला बकासूर पलताना दिसते. तर हेच ते बाबा तुम्ही ह्या बॅनरवर बघू शकताय. बकासूरसोबत या बाबांचा फोटो आहे. कैलासवासी लक्ष्मण विठोबा सालुंके यांचा आज दशक्रिया विधी आहे. त्यामुळे 13वा कार्य मंगळवारी झाल्यानंतरच आपल्याला बकासूर दिसू शकतो. धन्यवाद भावांनो.